आकाशला फोन करा ना. आकाशला सांगा आता आम्ही कुठं जाणार आहे.
मुंबईच्या पर्यंत देवेंद्र फडणवीस धाराशिव कायद्याच्या पायाखाली वाळू सरकली. बीड जिल्ह्यात 500, बीड जिल्ह्यात 500.
हा, बाईट चालू द्यायची.
बीड जिल्ह्यात 500 लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यांनी अगोदर परमिशन दिले, सह्या दिल्या, निवेदन घेतलं आणि पुन्हा म्हणजे तुम्ही रस्ता रोको करू नको, तुम्हाला आम्ही तुमच्या केस करतो म्हणून आम्हाला त्यांनी बाजूला काढलं आणि त्यांनी दबाव वापरून आम्हाला गुन्हे दाखल केले त्यांनी आमच्यावर.
होईल होईल आता. खोला आता. आता खोला, मी पाहून
फेसबुक ना जरांगे ना.
Manoj Jarange Patil, Maratha योद्धा.
ऑफिशियल ना.
हा.
चल लवकर वर.
गाडी बस ना आपल्या. ठीक आहे.
गाडी आहे का? हा? बस आहे.
आता बोलू का त्याला?
हा.
गाडी चालू केली.
आता गाडी का पुढे कर बाबा. काय आपली?
जसं आहे तसं चला.
बाहेर का माझ्या
आणि फेसबुक लाईव्ह का बंद होतं?
कधी?
रेंज नव्हती. तिथं सभा चालू होती.
मोबाईल सोडा मग.
बंद करायला पाहिजे ना.
आता काय बोलायचं, कोर्टातून सुटून तू 2-4 दिवसात.
गॅलेक्सी म्हणले का? म्हणतात ना. गॅलेक्सी नाही.
त्या देते तुम्हाला माईकच आहे डॉक्टर साहेब, माईकच आहे माईक.
लोकांना काय खूप पाटलं काय का?
काय म्हणते पाटील?
आणि रिकामा उतरले निघले पाहिजे आता तसे कसे तरी गाडीत बसले, त्याच्या मनाच्या विरुद्ध कशाला करा?
काय म्हणते?
Galaxy hospital.
नाही हो, गॅलेक्सी हॉस्पिटल नाही जात.
याच्या मनानं होत्या.
नाही नाही, ते जात नाही.
अण्णा तुम्ही मदत बसा. अण्णा मदत बसा. अण्णा मदत बसा.
हा.
अण्णा बसू द्या, अण्णा बसू द्या.
बळबोत आहे का? तू आहे का बळबोत? बळबोत बंद कर, बंद कर लाईव्ह. बळबोत आपलं काम करा मग.
इकडे यायला रस्ता बंद चालू आहे ना.
हा, तो कोणता नेतो?
कुठे निघणार आहेत आता हे?
तो नाही ना एवढा पाहिजे ना तो बरं.
पाटलाच्या मागे चला, पाटील येऊ द्या पुढे, पाटील तिकडे चालले तिकडे चला.
उडू नको फक्त. सोशल मीडिया ग्रुप आहे ना.
मागे चला, पाटलाच्या मागे चला, पाटील तिकडे जाते तिकडे चला.
तुमच्या तिकडे ग्रुप.
थांबू नका कोणी. 96045.
045.
8 11 8. पाटील तिकडे चालते तिकडे चला.
ए उम्या.
बालासाहेब इंगळे. थांबू नका कोणी, जे पाटलाच्या मागे चला. थांबू नका कोणी.
गाड्या घ्या, गाड्या घ्या, गाड्या घ्या आपण आपल्या.
थांबू नका.
नाही नाही, गाड्या घ्या ना.
म्हणजे गाड्या घेऊन चला.
ए उमेश, ये वर ये, वर ये, वर ये. चालेल.
नाही नाही नाही, चला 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 उमेश भाई. ते उतरण बाबा पुन्हा मग उतरून द्यायचं का? काय नाही, तुम्ही फक्त त्यांच्या मागे चला. घ्या घ्या, जिथून जिथून बोलित तिथून बोला, चला.
सर्व मराठा बांधवांना जे पाटलांच्या पेजवर लाईव्ह बघत आहे त्यांना सूचित करतो आणि विनंती करतो की सर्व जिल्ह्यातील, तालुक्यातील इंटरनेट सेवा ठप्प करण्याचा सरकारचा नवा डाव आखण्यात येणार आहे.
थांबू नका, गाड्या घेऊन चला, थांबू नका कोणी, थांबू नका, आपल्या आपल्या गाड्या घेऊन मागे चला,
त्यासाठी जास्तीत जास्त पाटील निघाले मुंबईकडे सागर बंगल्यावर याच्या ज्या पोस्ट आहे त्या जास्तीत जास्त ग्रुपवर लवकरात लवकर व्हायरल करा आणि पाटलांचं ज्या पेजला लाईव्ह चालू आहे ते लाईव्हचं सगळीकडे शेअर करा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला उपलब्ध होईल.
थांबू नका कोणी.
पाटलांची जे आता मुंबईकडे जाण्याची पोस्टरबाजी आहे ती सर्व मराठ्यांनी, सर्व सोशल मीडिया प्रेमींनी सर्व ग्रुपवर टाका, जेणेकरून पाटील मुंबईकडे निघाले सर्व मॅसेज अख्खा महाराष्ट्रभर पसरेल. कारण की इंटरनेट सेवा बंद पडू शकते. आताच जालना तालुक्यात
त्यांना गाडी घेऊन जा मागं.
आपण पुढे जाऊ तिकडे थोडं.
बरोबर, कोण आता निर्णय झाला सांगतो. आता फोनच होतो काय
इथं पाणी नाही ना.
2च मिनिटं पुढे चला फक्त बाळू भाई, चला 2 मिनिटं बद्दल 2 मिनिटं पुढे जाऊन लाईव्ह करू एकदा. चला बरोबर बाळू. एक मिनिट, हा चालू, एक मिनिट चल
ए माझ्या
तुला काटा आहे मराठ्याला आता भी म्हणतो, फक्त याला सांगू, मराठ्यांना आता फसवा, आरक्षण घेत नाही, नाही तर पोलिसा पाया घाला, नाही तर मग औषध द्या, याचा बळी घ्या, याला बद्ध तुम्हाला सांगतो. माझ्या त्याच्यात नाही एक होण्या नाही तुम्ही एक होण्या मराठ्याला माझ्याकडे ते एकदा खोटं करू नका बरं का. तुमच्या लेकराला देतो मी आरक्षण, मी नुसता नाही आढळून जाणार तुमच्यावरचे. तुम्हाला मायबाप मानलेलं तुमच्याशी नाही का तरी करणार बरं का मी मराठ्यांना. येऊ कसा आरक्षण देत नाही ना ओबीसी आरक्षणातून. मी बघतो माया मागा मराठी येऊ नका, मी एकटाच जाणार आहे. तुम्ही शांत राहा, माझी गाडीला काढू, मी पाय पडतो मराठ्यांना, तुमची माझी गाडी सोडा, तुम्ही गाडी घ्या, गाडी घ्या पुढं. येऊ कसा लोक झोपू नका, तुम्ही गाडी घ्या, मी याला दाखवतो, गाडी घ्या, मराठ्यांनी गाडी आणू नका, चला गाडी घ्या.
चला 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 चला
तू कसं मारतो कसं मारतो
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
ये बाजूला.
खाली मुंडकावर पाय, खाली मुंडकावर पाय, छगन भुजबळ छक्का.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.